नागपुरातील कॉलेजमध्ये विद्यार्थ्याची निर्घूण हत्या युवतीच्या वादातून घडली धक्कादायक घटना नागपुरात कॉलेजमध्ये घडलेल्या विद्यार्थ्यांच्या धक्कादायक घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे एका युवतीच्या वादातून कॉलेजच्या विद्यार्थ्याची कॉलेज परिसरातच हत्या करण्यात आली पूर्व नागपूरमधील एस सीईटी e. टाइम्स कॉलेजच्या परिसरात शुक्रवारी सकाळी सुमारे दहा वाजताच्या सुमारास विद्यार्थ्यांमध्ये झालेल्या वादाने हिंसाचाराचे रूप घेतले विद्यार्थ्यांच्या एका गटाने आपल्या साथी विद्यार्थ्याचीच हत्या केली ज्यामुळे परिसरात अफरातफरी वाजली पोलीस तपासानुसार मृतक पारडी येथील रहिवासी सुलतान नूर मनसुरी व बावीस याचा काही विद्यार्थ्यांसोबत एका युवतीवरून वाद सुरू होता हा वाद मिटमिण्याच्या बहाण्याने आरोपींनी नूरला कॉलेज परिसरात बोलावले बोलाचाली दरम्यान वाद चिघळला आणि आरोपी विद्यार्थ्याने धारधार शस्त्राने नूरवर हल्ला केला हल्ल्यानंतर आरोपी तेथून फरार झाला एकतीस दहा ला रात्री जवळपास सव्वा आठ ते साडेआठच्या दरम्यान ची घटना आहे त्याच्यासोबत त्याच्याच कॉलेजचे ज्युनियर विद्यार्थी चितेश्वर बिसेन एकोणीस वर्ष हा त्याच्या कॉलेजला ज्युनियर आहे रायसोनी कॉलेज हिंगणा इथे त्यांच्यात काही दोन तीन दिवसापासून वाद होत आणि काही कॉलेजचे जुनियर सिनियर किंवा अजून काही विषय होते त्यामुळे त्यांच्या वाद झालेला होता त्याच वाद निपट होण्याकरता रामटेक यांनी चितेश्वर बिसेनला बोलवलं होतं काची विसा लकराजनची हद्द आंबेडकर चौकात जो मृतक नामे आहे नवाज हुसेन नजरुल हुसेन वय बावीस वर्ष राहणार पार्टीची हद्द त्यांनी रामटेकेला फोन केला की माझं काम झालं आहे मी आलेलो तर हुसेननी या हुसेननी त्यांना जे दुसरी पार्टी होती बिसेनची त्याला इथं एचबी टाउनला बोलवलं एसबी टाउनला आल्यावर त्यांच्या आपसात आणण्यास झाले आणि त्यानंतर माहोल शांत झालं पण अचानक मृतक नामे हुसेन आहे त्याच त्याला चाकू मारलं अनस वकील म्हणून आहेत राहणार नाव पहाटीचा त्यांनी चाकू मारला त्याला दोन घाव केले आणि त्यामध्ये एक्सेस ब्लटिंग झाली त्यामुळे मृतक मेवला घेऊन जात असताना डॉक्टरांनी त्याला मृत्यू शिकलेला ह्यामध्ये एकदम किरकोळ वाद की जो कॉलेजच्या वाद आहे सिनियर आणि जुनियरच्या या वादात दुसऱ्याच्या बळी केलेल्या सर्व आरोपी आता प्रकारे ताब्यात आहेत तपास सुरू आहे कॉलेजला आरोपी आणि आमच्या वर्गाला शिक्षण तपास होता काय मृतक आणि त्याच्या मित्र रामदेके हे तिन्ही मुलं हे इंजिनिअरिंगचे आहेत मृतक हा अंजुमन कॉलेजच्या इंजिनिअरिंग फायनलच्या विद्यार्थी होता त्याचप्रमाणे तो चितेश्वर भिशेन हा सुद्धा कॉलेजच्या विद्यार्थी आहे रामटेके जो फिर्यादी आहे हर्षद रामटेके तो सुद्धा इंजिनिअरिंग मुलगा आहे म्हणजे हे एज्युकेशन घेणारेच मुलं आहेत कॉलेजमध्ये शुल्ल वाद झाला आणि त्यामध्ये त्यांचा भांडण झाला आणि त्या भांडणाच्या परिणितीमध्ये एका दुसऱ्या विद्यार्थ्याला जीव गेला याचा आणि तो मुख्य आरोपी है।, है अनस उर्फ अब्दुल वकील वर्ष रह गिटू बन तीसरा आरोपी है प्रतीक उर्फ आदित्य राजू करंकर प्रवीण मृत्युंजय पांडे पार्डी कौशिक दिहाराम टेबूर् चार आरोपी मुख्य चार आरोपी त्यामध्ये एक विधी संघर्ष पूर्ण कारवाई करण्यात आलेली आहे पुण्याच्या मार्गदर्शनात करण्यात आली आहे बरोबर आहे हे मान्य वरिष्ठ पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनात साऊथ रिजन श्री राठोड सर फाईव्ह सर श्री कदम सर आणि सी पी सर यांच्या मार्गदर्शनाची संपूर्ण कारवाईच्या टीम सर्व स्टाफनी काम आमगिरी येथील लगेच चारोpecu सोडा तपास ठीक आहे गंभीर जखमी अवस्थेत सुल्तान नूरला तात्काळ रुग्णालयात हलविण्यात आले मात्र डॉक्टरांनी तपासणीनंतर त्याला मृत घोषित केले घटनेची माहिती मिळताच कापिलनगर व एमआयडीसी पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी दाखल झाले आणि तपास सुरू केला पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार ही हत्या पूर्णपणे युवतीच्या वादातून झाल्याचे स्पष्ट झाले आहे सदर प्रकरणी कापिल नगर आणि एम आय डी सी ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी सुरू केली आहे सचिन सह सनी भोंगाडे शंखनाद न्यूज नागपूर क्या आप भी चाहते जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार तो मिलिए सतर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी अनुभवी वैद्य डॉक्टर सभी प्रसिद्ध कंपनियों की और सभी प्रकार की जडी बुटिओ और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक तो फिर इंतजार किस बात का महाजन मार्केट के पास टेम्पल बाजार रोड सीताबर्डी नागपुर एट सिक्स जीरो फाइव टू फोर फाइव जीरो एट जीरो नाइन डबल वन टू जीरो सेवन नाइन ट्रिपल जीरो